नमस्कार मित्रांनो, 23 मेच्या भागामध्ये चारू लालीला म्हणते, जेव्हा दायजी गेल्या ना तेव्हा त्यांच्याजवळ पडलेला होता ओवीने दिलेला पंप, तुम्ही बघितला ना? मी नाही बाई, मी माझ्या मनातली शंका बोलून दाखवली, पण तसं नसेल, पण जर तसं असेल. रडत म्हणते, एवढ्या साध्या गोष्टीने आपण आपल्या दायजीला गमावलं, असा कुणाचा जीव जाणार असेल तर कशाला हवेत आपल्याला हे शहरी उपचार? आता चारू लालीला बरंच काही भरवते. लालीला खूप राग येतो. चारू म्हणते, आज जर ओवीने तो पंप दायजीला दिला नसता तर दायजी आपल्याबरोबर असत्या, तुमच्याबरोबर जेवत असत्या, तुमच्याबरोबर बोलत असत्या, पण हे काय होऊन बसलं त्या पंपामुळे? आता लाली रागाने बेडवरून उठते. नीरज बेडरूममध्ये येतो आणि म्हणतो, निशी तुला जर हवं असेल ना तू राहा ओवीसोबत. निशी म्हणते, चालेल, तुम्ही आईंना सांगता का? नीरज म्हणतो, don't वरी, मी आईला सांगतो, ओवी तू आराम कर. तेवढ्यात लाली म्हणते, हां आराम करेल ना, पण ह्या घराच्या बाहेर जाऊन. निशी म्हणते, आत्या. लाली म्हणते, तू काही एक बोलू नकोस. लाली ओवीचा हात पकडते. ओवी म्हणते, आत्या हे काय करताय तुम्ही? निशी म्हणते, आत्या. लाली ओवीला ओढत म्हणते, चल म्हणते ना. ओवी म्हणते, काय करताय तुम्ही? लाली म्हणते, समजला तुला, ह्या घराच्या बाहेर हाकलून दिलं ना मग समजेल. निशी मोठ्याने ओरडते, अगं काय चाललंय तुझं? लाली म्हणते, तू गप राहा, मी सांगते ना, मी जे काय करते ना ते मला चांगलंच कळतंय. लाली ओवीला ओढायला लागते. निशी म्हणते, आत्या अगं सोड तिला. पण लाली मात्र निशीला जोरात ढकलते आणि ती नीरजच्या अंगावर पडते. पण निशी पुन्हा घाईघाई उठते आणि लालीला अडवते आणि म्हणते, आत्या सोड, तिला त्रास होईल. लाली म्हणते, त्रास ना, त्रास तर माझ्या आईला झाला जीव सोडताना. आणि ओवीला ती ओढायला लागते आणि म्हणते, चल. आता ती हॉलमध्ये ओढत नेते. नीरज आडवा येतो आणि म्हणतो, अहो काय करताय तुम्ही, तिला लागतंय प्लीज. आता लाली नीरजला बोट करून म्हणते, पाहुण्यांनो तुम्ही मध्ये येऊ नका, बाजूला व्हा. बंधू कांता आणि मंजू हे सगळं बघत असतात पण काहीच बोलत नाही. आता निशी मोठ्याने ओरडते, आई दादा पटकन बाहेर या. उमा आणि रघुनाथ पळतच बाहेर येतात. लाली ओवीला म्हणत असते, तुझी एवढी देखभाल केली त्याची परतफेड असं करतात का? हात सोडत ओवी म्हणते, तुम्ही काय बोलता ना मला ते काहीच कळत नाही, प्लीज मला सोडा. पण लाली मात्र तिचा हात पिरगळत म्हणते, तुझी नाटकं बंद कर आणि पहिले ह्या घराच्या बाहेर हो, चल बाहेर हो. उमा हात सोडत म्हणते, अहो लालीताई हे काय करताय तुम्ही? लाली म्हणते, गप तू. आणि ओवीला म्हणते, पहिले घराच्या बाहेर हो. रघुनाथ ओरडतो, लाली काय तमाशा चाललाय? लाली म्हणते, तमाशा नाही दादा, आज हिला ना हिची जागाच दाखवून देते मी, तू हो बाहेर. रघुनाथ म्हणतो, तू काय बोलतेस काय पण? उमा म्हणते, लालीताई ती आत्ताच आजारपणातून उठली, असं करू नका. लाली म्हणते, माझी आई पण आजारी होती, हिने गई केली का तिची? नाही ना. आता बंधू ओरडतो, ताई काय बोलतीस कळतं का तुला? लाली म्हणते, बरोबर बोलते मी, ह्या पोरीने माझ्या लेकाला माझ्यापासून लांब करण्याचा प्रयत्न केला. ते जमत नाही म्हटल्यावर हिने आपल्या आयाला आपल्यापासून कायमची दूर केली. आता सगळे शॉकून बघायला लागतात, पण चारू मात्र स्माईल करत असते. लाली ओढत म्हणते, चल हो घराच्या बाहेर. रघुनाथ म्हणतो, लाली काय बोलतेस तू हे? ती म्हणते, दादा आपल्या आईला दम्याचा त्रास होता, तुझ्या काड्याने ती बरी होत होती ना, पण या ओवीने तिला कसला पंप आणून दिला आणि त्यामधील औषधाने आपल्या आईचा जीव गेला. अरे दादा, या ओवीने आपल्या आईचा जीव घेतला. आता रघुनाथ बाजूला तोंड करतो तर श्रीनूला लालीचा खूप राग येतो. लाली म्हणते, आईला संध्याची लेक आवडतच नव्हती, श्रीनू आणि हिच्या लग्नाला तिची परवानगी नव्हतीच, म्हणून हिने तो पंप देऊन आईचा हुशारीने जीव घेतला. आता मी ह्या पोरीला एक मिनटं पण घरात राहू देणार नाही. तू माझ्या आईचा खून केलास. ती ओढायला लागते. ओवी, उमा आणि नीरज तिला अडवत असतात. रघुनाथ म्हणतो, लाले नीट ऐकून घे, भावनेच्या भरात तू तिच्यावर आळ घेतेस. पण लाली मात्र सारखी आरोप करत असते. ओवी म्हणते, सोडा मला प्लीज, मी असं काहीच केलं नाही. आता लाली बरंच काही बोलते आणि म्हणते, उमा हिच्या आईमुळे तुझ्या बापाचा जीव गेला ना, आणि हिच्यामुळे माझ्या आईचा जीव गेला. लाली ओवीला ओढायला लागते. उमा तिला अडवायला जाते, पण लाली मात्र तिला पण ढकलते आणि उमा खाली पडायला लागते. आता रघुनाथ ओरडतो, उमा. तेवढ्यातच लाली ओवीला ढकलते. श्रीनू मोठ्याने ओरडतो, ओवी. पण विजय मात्र ओवीला झेलतो. आता मात्र विजयला बघून सगळेच हादरतात. रघुनाथ तर लाजेने मानच खाली घालतो. लाली म्हणते, विजयराव घेऊन जा तुमच्या पोरीला, तुमच्या पोरीने माझ्या आईचा खून केला. विजय म्हणतो, काय बोलता लालीताई? लाली एवढी बोलत असते की रघुनाथ ओरडतो आणि म्हणतो, लाले आईचं वय झालं होतं, त्याचा संबंध कुठे पण लावू नकोस. पण आता तर लाली धावूनच जायला लागते. आता श्रीनू मात्र मोठ्याने ओरडतो, थांब आई, ओवी कुठेही जाणार नाही, ह्या घरातून जाणार तर मी. लाली बोट करून म्हणते, श्रीनू तू मध्ये बोलू नकोस. श्रीनू म्हणतो, तो पंप तुझ्या आईला मी आणून दिला होता, ओवीने नाही. याचा अर्थ तुझ्या आईचा खून मी केला, म्हणजे नेमाने मी घराबाहेर जायला पाहिजे आणि मी जातो घराबाहेर, पण ओवी कुठेही जाणार नाही, ह्याच घरात राहणार. लाली मोठ्याने ओरडते श्रीनू आणि त्याला मारायला लागते, पण उमा मात्र तिचा हात पकडते आणि मोठ्याने ओरडते, लालीताई बास. हा उमाचा अवतार सगळ्यांनी पहिल्यांदाच पाहिलेला असतो. ती म्हणते, लालीताई काय चाललंय तुमचं घरात, काय तुम्ही करताय, काय तुम्हाला शोभतं का हे? नात्याने माझ्यापेक्षा तुम्ही मोठे आहात, मी हात धरला, मला माफ करा, पण ह्या घरची सून म्हणून मी सांगते, असं काही करू नका. अहो बाकी कोणाचं नाही, यांचा तरी विचार करा. लाली म्हणते, अगं तुझ्या भाचीचं कपट उघडं पडलं ना, खुनी तुझी भाची खुनी. आता शिनू म्हणतो, आई तू अशी का वागतेस? ती श्रीनू. रघुनाथ म्हणतो, लाली गप बस, आता एक शब्द बोलायचा नाही.
विजयसमोर जातो आणि हात जोडून म्हणतो, विजयराव, लालीच्या वतीने मी तुमची माफी मागतो. आता उमा पण हात जोडून उभी असते. विजय म्हणतो, दादा, उमाताई, तुम्ही नका माफी मागू. तुम्ही केवढं केलं माझ्या ओवीसाठी. तुम्ही तिला हे घर दिलं, फक्त नात्यातली ओळख नाही दिली तर त्यामधला हळवेपणा पण दिला. उमाताईने तर आईचं प्रेम दिलं. खरं तर मी तुमचे पाय धरायला पाहिजे. लालीताई, माझी ओवी कोणाच्याही जीवावर उठणार नाही. लाली म्हणते, हे बघा. विजय म्हणतो, आणि हा, यापुढे तिचा कुणालाही त्रास होणार नाही. उमा म्हणते, म्हणजे? विजय म्हणतो, मी ओवीला माझ्यासोबत घेऊन जातोय कायमचं. आता सगळ्यांना वाईट वाटतं, त्यासोबत मंजूला. ती चारूकडे बघते तर चारू स्माईल करत असते. आता मात्र मंजू चांगली शॉक होते. उमा म्हणते, विजयराव, ओवीची तब्येत बरी नाही आहे. तो म्हणतो, उमाताई, मला सगळं माहिती आहे. आता रघुनाथ हादरतो, पण ओवी रडायला लागते आणि डॅड म्हणून घट्ट मिठी मारते. विजय तिला सावरतो आणि म्हणतो, बाळा, मी आहे ना. उमा समजावण्याचा प्रयत्न करत असते, पण विजय काय ऐकत नाही. लाली म्हणते, जेव्हा लागलं तेव्हा का नाही आलात? आता रघुनाथ पुन्हा हात जोडतो आणि म्हणतो, विजयराव, मी आणि उमाने तिला मुलगी मानली. एकतर देवाने तिच्याकडून आई हिरावून घेतली आणि आता दोघी मायलेकीची ताटातूट करणं योग्य नाही आहे. ओवी उमाशिवाय आणि उमा ओवीशिवाय नाही जगू शकत. मी खरंच हात जोडून विनंती करतो. लालीला मात्र खूप राग येत असतो. ती दात खाऊन खाऊन रघुनाथकडे बघत असते. रघुनाथ म्हणतो, नियतीने पोरीवर आधीच अन्याय केला, निदान तुम्ही तरी करू नका तसं. विजय म्हणतो, दादा, तुम्ही हात जोडू नका, पण मी माझ्या मुलीवर ह्या थराला जाऊन आरोप नाही सहन करू शकत. माझ्या मुलीला मला घेऊन जाऊ द्या, हवं तर मी तुमच्यासमोर हात जोडतो. आता मात्र ओवी पण डॅडला घट्ट मिठी मारते. मंजू चारूला ओढत आणते आणि म्हणते, तुला स्वतःच्या वस्तू सांभाळून नाही ठेवता येत? ती म्हणते, आत्या, अगं झालं काय? मंजू म्हणते, थांब जरा. ती कानातलं देते. चारू म्हणते, हे कानातलं तुझ्याकडं कसं आलं? मंजू म्हणते, हे दायजीच्या खोलीत मला सापडलं. लालिताईला कळालं असतं ना, तुला जेलमध्येच घातलं असतं. चारू मनात म्हणते, बरं झालं आत्याला संशय नाही आला. उमा दायजीच्या फोटोसमोर बसते आणि सगळं बोलून दाखवते आणि म्हणते, दायजे, मला मार्ग दाखवा. पण हे सगळं रघुनाथ ऐकतो. ती रडत असते. तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणतो, उमा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.